अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव येथे योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माणगाव हायस्कूलच्या भव्य मैदानावर विद्यार्थ्यांनी एकत्र येत योगा आणि प्राणायाम करत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्राणायाम आणि योगासने सादर केली असून विद्यालयाचे विज्ञान शिक्षक गिरीश गोसावी यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे धडे देत विशेष मार्गदर्शन केले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज सकाळपासून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि कॉलेजमधूनही योग दिनाचे औचित्य साधून योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दोन दिवस गेवराई तालुक्यातील मुक्कामानंतर आज मुक्ताईंची पालखी बीडच्या नामलगाव येथे दाखल होत आहे. पाडळशिंगी येथे मुक्काम केल्यानंतर वारकरी बीडच्या दिशेने निघाले आहेत. पाडळशिंगी, हिरापूर आणि नामलगाव असा प्रवास आज पालखीचा असणार असून नामलगाव येथील मुक्कामानंतर उद्या बीड शहरात मुक्ताईच्या पालखीचे आगमन होईल. मुक्ताई नगरमधून निघालेली ही पालखी सात जिल्ह्यातून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून चिखलीकर परिवाराच्या वतीने श्री क्षेत्र कंधार ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी निघत असून या दिंडीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याकडून श्री क्षेत्र खंडोबा माळेगाव येथे स्वागत केले व दिंडीतील वारकरी यांच्या फराळाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, जिल्हा परिषद सदस्य प्रणिती पाटील चिखलीकर आणि पदाधिकारी उपस्थित होते. कल्याण स्टेशन परिसरात सुरू असलेल्या वेश्या व्यवसाय, नशेखोरी आणि अनैतिक धंद्यांविरुद्ध आता एक सामाजिक कार्यकर्ता थेट रस्त्यावर उतरले आहेत. पंधरा दिवस उपोषण करूनही पोलिसांना कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने राणी कपोते यांनी आता स्वतः ॲक्शन मोडवर आले आहेत. कल्याण येथील सामाजिक कार्यकर्त्या राणी कपोते यांनी एकतीस मे पासून स्टेशन परिसरात सुरू असलेल्या वेश्या व्यवसाय, गर्दुल्ले आणि नशेच्या पदार्थांच्या विक्री विरोधात ठाणे पोलीस प्रशासनाकडे कारवाईची मागणी केली आहे आणि त्याचबरोबर उपोषणही सुरू केले आहे. मात्र पंधरा दिवस उलटूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर राणी कपोते यांनी आपली उपोषणाची पाटी उचलली आणि थेट रस्त्यावर उतरून कारवाई सुरू केली आहे. आज आंतरराष्ट्रीय योग दिवस असून रत्नागिरीतल्या तटरक्षक दलाच्या बेस कॅम्पवर सुद्धा योगाचे आयोजन करण्यात आले होते. तटरक्षक दलाचे विविध अधिकारी योगा दिनात सहभागी झाल्याचे दिसून आले. तसेच योग दिनाच्या कार्यक्रमात स्थानिक विद्यार्थ्यांचाही सहभाग होता. योग प्रकारातून सर्वांना आरोग्य मिळण्यासाठी योग्य प्रकारचं नियोजन करून योगाचे विविध प्रकारही घेण्यात आले.
बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर चोपडा शहराच्या बाहेर शिरपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. महामार्गावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहने ये जा करीत असतात, त्याचबरोबर लहान मोठी वाहने देखील तिकडून ये जा करत असतात. या खड्ड्यांमध्ये पावसाळ्याचे पाणी साचल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना त्रास होत असून या महामार्गावरील खड्ड्यांसंदर्भात अनेक आंदोलने करण्यात आली. नागरिकांनी देखील तक्रारी केल्या असून या खड्ड्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. संत गजानन महाराज यांची पालखी शक्तिकुंज वसाहतीमधून परळी शहरात दाखल झाली असून यावेळी टाळ मृदुंगाच्या गजराने परिसर दुमदुमला. शहरवासियांच्या वतीने पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले असून परळी शहरातील प्रमुख मार्गावरून ही पालखी संत जगमित्रा नागा मंदिरात दाखल झाली. चंद्रपूर जिल्ह्यातील सरपंच पदासाठी काढलेले आरक्षण सोडत रद्द करून नव्याने सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण लागू करून सोडत काढावी अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी केली. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांना निवेदन दिले. तसेच सर्वोच्च न्यायालयाने सहा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण मंजूर केल्यामुळे तेवीस एप्रिल रोजी काढलेले आरक्षण सोडत रद्द करून नवा आरक्षणाचा निर्णय घेण्यात यावा अशी प्रतिक्रिया ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी दिली. गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या विट्स हॉटेल लिलाव प्रकरणात मोठी अपडेट समोर येत असून संजय शिरसाट यांचे सुपुत्र सिद्धांत शिरसाट यांचा अर्ज बाद करण्यात आला आहे. लिलाव प्रक्रियेत कंपनीला लिलावात लावलेल्या बोलीची पंचवीस टक्के रक्कम एका महिन्याच्या आत भरायचे होते. मात्र आज शेवटच्या दिवशी देखील सिद्धांत यांनी रक्कम भरली नसल्याने त्यांचा अर्ज बाद करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त नवी मुंबईतील वाशी येथील सिडको प्रदर्शन मैदानावर हजारो लोकांनी योगासने केली असून नवी मुंबई महानगरपालिकेने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी, सामाजिक संघटनेचे नागरिक देखील यावेळी उपस्थित होते. आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जात असून सिंधुदुर्गातही योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग शहरातील जिल्हा क्रीडा संकुलात जिल्हा प्रशासन, जिल्हा अधिकारी, जिल्हा जीवन विभाग, सहकारी वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. एकवीस जून जागतिक योग दिवस शनिवार अकरावा जागतिक योग दिवस सर्वत्र योग साधना करून साजरा केला जात असताना भिवंडीतील कामतघर येथील हनुमान मंदिर सभागृहात देखील अंबिका योग कुटीर या योग संस्थेच्या सहकार्याने भाजप शहर वतीने योगाभ्यास शिबिराचे आयोजन केले होते.
पतंजली योग हरिद्वार नंतर प्रसिद्ध असलेल्या निशुल्क चालत असलेल्या योगा केंद्रामार्फत बालाजी कल्याणकर यांच्या पुढाकारातून आज नांदेड येथील भक्ती लॉन्ज येथे ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न झाला. शेतजमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी बीड पोलिसांनी पोलीस आपले बांधावर संकल्पना सुरू केली. मागील काही दिवसांमध्ये शेतीच्या बांधावरून आणि वादातून मोठे वाद उफाळून येत असल्याच्या घटना समोर येत आहेत आणि यालाच रोख लावल्याव्यतिरिक्त पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी पोलीस आपले बांधावर ही संकल्पना राबवली आहे. सकाळपासूनच पावसाच्या जोरदार सरी बरसत असून सध्या रत्नागिरीत पाऊस कोसळतोय. तसेच रत्नागिरी, देवरुख, लांजा आदी भागात पावसाच्या सरी कोसळताना पाहायला मिळत आहेत. गेल्या चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात सरासरी सत्तेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून दापोली, लांजा आणि संगमेश्वर या भागात गेल्या चोवीस तासात सर्वाधिक पाऊस पडला आहे. रत्नागिरीत आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून पावसाबरोबरही वाऱ्याचाही वेग वाढताना दिसत आहे. आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त नागपूरमधील मुख्य कार्यक्रम यशवंत स्टेडियममध्ये पार पडला असून या कार्यक्रमास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. या कार्यक्रमात शेकडो योगप्रेमींनी सहभागी होत योगाचा अभ्यास केला. यावेळी नागपूर पोलिसांनी सुरू केलेल्या ऑपरेशन थंडर या व्यसनमुक्ती विरोधी मोहिमेबाबत जनजागृती देखील करण्यात आली. सतरा हजार तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेची शाळा सोडली असून गेल्या चार वर्षातील धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. विद्यार्थी पटसंख्या वाढीचे शिक्षण विभागाचे प्रयत्न केवळ कागदोपत्रीच राहिले असून पटसंख्या घटली म्हणून बुलढाण्यात शिक्षकांवर निलंबनाची कारवाई देखील करण्यात आली. अमरावतीतही बुलढाणा पॅटर्न राबवण्याची मागणी आता करण्यात येत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची पालखी काल पुण्यात येणार असून या दोन्ही पालख्या दोन दिवस पुण्यात मुक्कामाला असणार आहेत. संत तुकाराम महाराजांची पालखी नाना पेठेतील निवडुंग्या विठोबा मंदिरात असते, तर संत ज्ञानेश्वर यांची पालखी भवानी पेठ येथील विठोबा मंदिरात मुक्कामास असून निवडुंग्या विठोबा मंदिरात तुकाराम महाराजांच्या पालखी स्वागतासाठी मंदिराची सजावट करण्यात आली असून प्रशासनाकडून सर्व तयारी करण्यात आली होती. अमरावती जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या द्वितीय वर्षाची तयारी सुरू झाली असून मागील बाजूस असलेल्या प्री फॅब बॅरेकमध्ये द्वितीय वर्षासाठी आवश्यक इमारतीच्या अनुषंगाने दुरुस्ती करण्यात येणार आहे. यासाठी अधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसह बॅरेकची पाहणी केली. द्वितीय वर्षासाठी मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी, फार्माकोलॉजी आणि फॉरेन्सिक मेडिसिन्स हे चार विभागाच्या अनुषंगाने किरकोळ दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आली आहे.
लोकलच्या दारातच महिला प्रवाशांची हाणामारी, धावत्या लोकलमध्ये घडला प्रकार, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. अमरावती महापालिकेतील आयुक्त तथा प्रशासकपदी सौम्या शर्मा गुरुवार दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी रुजू झाल्या. महापालिकेतील आयुक्त सचिन कलंत्रे यांची भेट घेऊन त्यांनी महानगरपालिका आयुक्त या पदाचा पदभार स्वीकारला. मुख्यमंत्री मंत्री जिल्ह्यात येतात तेव्हा त्यांनी जिल्ह्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, दिलं पाहिजे, पण दरवेळी ते खाली हाताने येतात, असे वक्तव्य एकनाथ खडसे यांनी केले. मुख्यमंत्री दुसऱ्यांवर टीका करतात, महाराष्ट्रातील जनतेचे दुःख ते समजतात का, अशी टीका प्रियंका चतुर्वेदी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली.